भारतातील कामगार चळवळीचा इतिहास लिहिताना सर्वप्रथम आठवण येते ती एका धडाडीच्या नेत्याची, ज्यांनी गिरणी कामगारांच्या अश्रूंना आवाज दिला, त्यांच्या हाल अपेष्टांना न्याय मिळवून दिला. तो काळ होता ब्रिटिश राजवटीचा. कामगारांच्या डोळ्यात आशेचा एकही किरण नव्हता. पण त्याच अंधारात एक दीपस्तंभ उभा राहिला, तो म्हणजे नारायण मेघाजी लोखंडे. भारतातील पहिल्या कामगार संघटनेचे संस्थापक, कामगार हक्कांचे शिल्पकार आणि भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणून ज्यांना आपण ओळखतो. त्यांचे नेतृत्व आणि व्यक्तिमत्व हे आजही आपल्यासाठी प्रेरणादायी ठरते. नारायण लोखंडे यांचा जन्म 1848मध्ये पुणे जिल्ह्यातील सासवड जवळचे कव्हेसर येथे झाला. फुलमाळी शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेला लोखंडे यांनी गरीब परिस्थितीतून शिक्षण पूर्ण केले. सुरुवातीस रेल्वे खात्यात कारकून म्हणून तर पुढे पोस्ट खात्यात काही काळ त्यांनी नोकरी केल्यानंतर लोखंडे यांना मुंबईच्या मांडवी भागात एका कापड गिरणीमध्ये भांडारपालाची नोकरी मिळाली. येथे काम करीत असताना त्यांना दहशतीच्या वातावरणामध्ये 13-14 तास काम करणारे कामगार आढळले. त्यांना आठवड्याची सुट्टी मिळत नसे. परिणामी त्यांनी नोकरी सोडून स्वतःस कामगार चळवळीस वाहून घेण्याचे ठरवले आणि येथून सुरू झाला त्यांच्या सामाजिक कार्याचा प्रवास. 1884 साली नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड असोसिएशन ही देशातील पहिली कामगार संघटना स्थापन केली. मुंबईमध्ये परळ येथे 20 सप्टेंबर 1884 रोजी कामगारांची ऐतिहासिक सभा त्यांनी आयोजित केली. त्यामध्ये जवळजवळ 4000 कामगार उपस्थित होते. तेथे त्यांनी कामगारांच्या मागण्या स्पष्टपणे मांडल्या. त्यामध्ये कामगारांना साप्ताहिक सुट्टी असणे, नियमित पगार मिळणे, कामावरून कमी करण्यापूर्वी 15 दिवसाची सूचना नोटीस देणे, कामगारांच्या सह्यासह निवेदन त्यांनी कमिशनरला सादर केले. नारायण लोखंडे यांच्या प्रयत्नामुळेच 10 जून 1990 पासून कामगारांना रविवार ही साप्ताहिक सुट्टी मिळू लागली. त्यांच्या चळवळीमुळे 1991चा फॅक्टरी कायदा लागू झाला. या कायद्यामुळे कामगारांना आठवड्याचा एक दिवस सुट्टी, महिला व लहान मुलांच्या कामावर निर्बंध इत्यादी सवलती कामगारांना मिळाल्या. समाजातील दुर्बल घटकासाठी ते सामाजिक सुधारणा चळवळीत सक्रिय होते. त्यांनी महात्मा फुलेंच्या कार्याला साथ दिली व शेतकरी, कामगार, दलित यांच्या हक्कासाठी लढा दिला. नारायण लोखंडे यांची पत्रकारिता. 1880च्या मे महिन्यापासून नारायण लोखंडे यांनी दीनबंधूची जबाबदारी घेतली व दीनबंधूचे संपादन केले. 1890मध्ये लोखंडे यांनी दीनबंधूचे संपादन व मुद्रण मुंबई येथून केले.
दीनबंधूच्या मुखपृष्ठावर general devoted the interest of working class असे छापलेले येत. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली सार्वजनिक गणेश जयंती ही कल्पना त्यांना फारशी रुचली नाही. त्यामुळे त्यांनी दीनबंधू या वृत्तपत्रिकातून नाराजी व्यक्त केली. लोखंडे यांनी दीनबंधूची जबाबदारी स्वीकारण्यापूर्वी त्यांची एक पुस्तिका प्रसिद्ध झाली होती. 1876 साली लिहिलेल्या या पुस्तिकेचे शीर्षक होते पंचदर्पण. यात त्यांनी जातीच्या आदर्श नियमनासाठी 9 नियम विशद केले होते. त्याचबरोबर लोखंडे यांनी गुराखी नावाने एक दैनिकही प्रसिद्ध केले होते. लोखंडे यांनी प्लेगग्रस्तांसाठी मराठा हॉस्पिटल काढले. 1893-94 साली मुंबईमध्ये झालेल्या हिंदू मुस्लिम दंगल मिटवण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका होती. या कामगिरीसाठी त्यांना ब्रिटिश सरकारने 1895 साली राव बहादूर ही पदवी बहाल केली. लोखंडे यांच्या कामगारासाठीच्या कार्याचा आढावा घेऊन सरकारने त्यांना जस्टिस ऑफ पीस हा सन्मान दिला. लोखंडे हे महात्मा फुले यांनी व्यापलेल्या सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेचे अध्यक्ष होते. रायगडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची दुर्दशा झाली असल्याचा आवाज त्यांनी दीनबंधू वृत्तपत्रामधून उठवला. लोखंडे यांच्या कामगारप्रतीच्या कार्यामुळे त्यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणून ओळखले जाते. अशा महान नेत्याचा मृत्यू 9 फेब्रुवारी 1897 साली प्लेगमुळे ठाणे येथे झाला. नारायण मेघाजी लोखंडे हे नाव भारतीय कामगार चळवळीच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी कोरले गेलेले आहे. आज कामगारांना मिळणाऱ्या हक्काचा पाया त्यांनी त्या काळी घालून दिला होता. त्यांचे योगदान म्हणजे भारतातील सामाजिक न्याय, कामगार हक्क आणि समता यावर आधारलेले होते. धन्यवाद.